पारदर्शी पद्धतीने या ठिकाणी पार पडणार आहे. तर याच्यामध्ये जे घटक आहेत त्यातलं महत्त्वाचं, यापूर्वी आपण काही वेळेला मुदत द्यायचो पैसे भरण्यासाठी एखाद्या अर्जदाराच्या विनंतीला हे करून, परंतु या सॉफ्टवेअर प्रणालीमध्ये कुठल्याच अर्जदाराला मुदत दिली जात नाही. तर जे विजेते ठरणार आहेत त्या विजेत्यांना एस एम एसद्वारे ईमेल I D, त्यांच्या ईमेल I डीवर या ठिकाणची माहिती देण्यात येईल. पण त्याच्यामध्ये ज्या तारखा दिलेल्या असतील रकमा भरण्याच्या, त्या कृपया कुणी चुकवू नये. आता यानंतर बंधू भगिनींनो मित्रांनो, आजच्या सोडतीसाठी आपण पुणे महानगरपालिका, त्याचप्रमाणे पुणे मनपा हद्द, त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्द, त्याचप्रमाणे P M P M R D A अशा सगळीकडच्या एकूण चार हजार एकशे शहाऐंशी सदनिकांची सोडत काही वेळातच संपन्न होईल. ही जरी जाहिरात सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जरी प्रसिद्ध झाली असली तरी वेगवेगळ्या स्थानिक प्राधिकरणाच्या निवडणुका, त्यानिमित्ताने जाहीर झालेली आचारसंहिता, काही लोकप्रतिनिधींचा विनंती की याचा मुदत वाढवा, सुरुवातीला येणारे काही अडचणी होत्या, डोमिसाईल सर्टिफिकेट आपल्याला मॅन्डेटरी आहेत, ते काढण्यासाठी काय अडचणी यायच्या, या सर्व गोष्टींचा विचार करून पुणे मंडळाने ही मुदत वाढवलेली होती. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या योजनांना तीन जाहिरातींपर्यंत जर प्रतिसाद आला नाही तर त्या सर्व योजना या प्रथम येईल त्यास प्रथम प्राधान्य या कॅटेगरीत मोडतात. त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे अर्जदाराचं वय अठरापेक्षा जास्त असावं आणि तो भारतीय नागरिक असावा, या दोनच अटी असतात. उत्पन्न मर्यादा ही त्याच्यामध्ये काढलेली असते आणि इतर तुम्ही ज्या नगरपालिकेच्या हद्दीत हद्दीतल्या योजनेसाठी अर्ज करतात त्या नगरपालिका महानगरपालिका हद्दीमध्ये तुमचं दुसरं घर असता कामा नये. पण ही अट देखील फर्स्ट कम फर्स्ट सर्व ह्या कॅ ह्या योजनेअंतर्गत ही अट देखील काढून टाकण्यात आलेली आहे.
मगाशी सांगितलं की जो एक रँडम फॉर्म्युला जनरेट होणार आहे, तर आपल्या ओ एस सी कमिटीचे तीन मेंबर आणि त्याचप्रमाणे अर्जदारांचे ते तीन प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सहा जणांनी दोन आकडी संख्या त्या ठिकाणी सांगितलेली, सीड व्हॅल्यू ती प्रोसेस पार पडलेली आहे. यानंतर आजच्या या ऑनलाईन संगणकीय सोडतीसाठी मुंबईच्या म्हाडा कार्यालयातून उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हाडा माननीय श्रीयुत अनिल वानखेडे साहेब दूरदृश्य प्रणालीमार्फत आपल्याशी जोडले जात आहेत. ते आपलं मनोगत आणि मार्गदर्शनपर भाषण या ठिकाणी देतील. वानखेडे सर.
नमस्कार, मी अनिल वानखेडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हाडा. मंचावर उपस्थित सन्माननीय म्हाडा पुणे मंडळाचे अध्यक्ष श्री आढळराव पाटील सर, माझे सहकारी साकोरे साहेब आणि टीम म्हाडा. सर्वप्रथम प्रथम मी पुणे मंडळाचं अभिनंदन करेल. मागच्या दोन वर्षामध्ये आपण जवळजवळ मला वाटतं ही सातवी लॉटरी आहे मागच्या दोन वर्षामध्ये. साकोरे साहेब बरोबर आहे ना? सातवी लॉटरी आहे ना ही? हॅलो, हा. तर आपण आतापर्यंतच्या लॉटरी कंडक्ट केलेले आहे मला वाटतं म्हाडामध्ये, त्यामध्ये सगळ्यात जास्त चांगला परफॉर्मन्स हा पुणे मंडळाचा राहिलेला आहे. आणि आतापर्यंत आपण ज्या प्रमाणात घराचं वितरण ह्या लॉटरीच्या माध्यमातून केलेलं आहे तर त्यामध्ये पुणे मंडळाचा सगळ्यात चांगला चांगला परफॉर्मन्स राहिलेला आहे. हे सन्माननीय उपाध्यक्ष जयस्वाल सरांनी पण अधोरेखित केलेलं आहे बरेच वेळा. तर त्यामुळे मी सर्वप्रथम पुणे मंडळाचं हार्दिक अभिनंदन करेन. आणि आजच्या लॉटरीसाठी जयस्वाल सर उपस्थित राहू शकले नाही, त्यांना दुसऱ्या एका मिटिंगला, महत्वाच्या मिटिंगला जावं लागलं, त्यामुळे त्यांनी मला आदेशित करून ह्या समारंभासाठी उपस्थित राहायला सांगितलंय. तर मी सर्व जे इच्छुक उमेदवार आहे, ज्यांनी अर्ज भरलेला आहे, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो की त्यांची जी काही घर मिळण्याची त्यांनी त्यांची जी इच्छा आहे ती ह्या लॉटरीच्या माध्यमातून पूर्ण होईल. तसेच पुणे मंडळामार्फत इतरही काही प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहे. आणि मला वाटतं आढळराव पाटील सर जॉईन झाल्यानंतर त्यांच्या पुढाकाराने आणि त्यांच्या त्यांच्या सगळ्या त्या नेतृत्व शैलीमुळे म्हाडा प्राधिकरणाला मोठ्या प्रमाणात जमिनी उपलब्ध होत आहेत आणि त्यामुळे सर आपल्या मार्गदर्शन असंच आम्हाला राहू द्या आणि आपण पुणे मंडळामध्ये जास्तीत जास्त घरनिर्मिती करून इच्छुक लोक अफोर्डेबल हाऊसिंग ह्या सामान्य सर्वसामान्य जनतेसाठी लवकरात लवकर उपलब्ध करून देऊ असे मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद वानखेडे साहेब. आता यानंतर पुणे मंडळाचे माननीय सभापती माननीय श्री शिवाजीराव आढळराव पाटील साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. श्रीयुत पाटील साहेब.
सर्वांना नमस्कार. पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळ म्हाडाचा एक उपक्रम यांच्या विद्यमाने गेले अनेक महिने प्रलंबित असलेली लॉटरीची सोडत महाराष्ट्रभर गेल्या काही महिन्यात विविध निवडणुकांची आचारसंहिता असल्यामुळं लांबणीवर गेली. काल आचारसंहिता संपली आणि आज आपण हा सोडतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. या ठिकाणी ऑनलाईनवरून उपस्थित असलेले मुंबई म्हाडाचे डेप्युटी सी ओ सन्माननीय अनिल वानखेडे साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी पुणे मंडळाचे मुख्याधिकारी सन्माननीय राहुलजी साकोरे, आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर प्रकाश वाबळे साहेब, दुसऱ्या executive engineer Manisha More madam, त्याचप्रमाणे आमचे वास्तुशास्त्रज्ञ महेश बनकर, मिळकत व्यवस्थापक जायभाय साहेब आणि व्यासपीठावरील समोर बसलेले सर्व जे सहकारी ज्यांनी लॉटरीमध्ये सहभाग घेतला ते सर्व इच्छुक, म्हाडाच्या संदर्भात.